लॉकडाऊनच्या काळात माझ्याकडं दिवसाला कमीत कमी पाच ते दहा लोक यायचे व्हिजिटसाठी आणि प्रत्येक जणाचं एकच होतं, बाबा मी आता मुंबईवरून आलोय, मला goatfarm चालू करायचा.
अच्छा. हम्म. goatfarm चालू करायचा आहे.
हां, मी त्यांना प्रत्येकाला सांगायचं का तुम्ही स्वतः करणार आहात का दुसऱ्याकडून करून घेणार आहे.
बरोबर.
अं, काही आजार असे आहेत का ते तुमच्या एका रात्रीमध्ये सुद्धा पूर्ण गोठा बंद करू शकतो.
बंद करू शकता, बरोबर.
हो. अं, साहेब कसं आहे, आता सानेंचं बऱ्याचशा लोकांना गैरसमज झालेला आहे.
मित्रांनो नमस्कार, मी अमोल सोनवणे, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलोय मातोश्री सानेन गोट फार्म यांना भेट देण्यासाठी. हा जो goatfarm आहे, हा जो फार्म आहे हा संपूर्ण सानेन जातीवरती काम करतो आणि त्यांचा जो काही आतापर्यंतचा जो प्रवास आहे तो आपण आता सरांकडूनच जाणून घेऊ. त्या अगोदर आपण सरांची ओळख करून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार,
सर, आपल्या प्रेक्षकांना आपली ओळख सांगा आणि जो काही आपला फार्म आहे त्याचं म्हणजे पत्ता वगैरे सांगा.
अं, माझं नाव सौरभ बाळासाहेब मुळे. मी हिवरेतर्फे नारायणगाव या गावात राहतो आणि नारायणगावपासून आपल्या फार्मचा डिस्टन्स आहे पाच किलोमीटर.
हम्म. पाच किलोमीटर.
हो
सर मग आता हा जो आपण बघतोय हा फार्म, तुम्ही एवढा डेव्हलप फार्म करून ठेवलेला, आधुनिक फार्म करून ठेवलाय, तर याची सुरुवात तुम्ही किती सालापासून केली होती?
हो. अं, आपण सुरुवात केली होती दोन हजार साली. म्हणजे ॲक्च्युली सुरुवात नाही म्हणता येणार त्याला, आपल्याला एक शेळी वानवळा म्हणून भेटली होती आईला, हां तिच्या माहेरावरून, अं, ते पण फक्त दुधासाठी.
अच्छा, आईला भेटली होती. बरोबर.
ती जी एक शेळी भेटली होती ती शेळी त्यावेळेस आपल्याला कमीत कमी चार लिटर दूध द्यायची,
हम्म.
कारण की ती होती सानेंची.
सानेंचीच होती बा.
हो. आणि त्याच्यापासून मग आपल्याला एक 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 वाढ होत गेली, एकचे दोन झाले, दोनचे चार झाल्या आणि ते आपण कंटिन्यू पुढं केलं. ते
मग सर आता हा जो फार्म आहे, आता तुम्ही आता बांधलाय हा हा किती साली बांधला?
हां, हा हा फार्म आपण दोन हजार सतरा साली बांधला,
म्हणजे जे काही तुमचं अगोदरचं शेळीपालन होतं ते जुन्या गोठ्यात होतं आणि आता हा नवीन बांधला.
जुन्या गोट्यात. हो
तर मग आता हा जो फार्म आपण बांधलाय तो हा संपूर्ण याची लांबी रुंदी कशी आहे?
हो. याची लांबी रुंदी आपलं बंदिस्त जे आहे ते एकतीस बाय एक्कावन्नची आहे आणि जे ओपन केले आपण खाली ते चौतीस बाय एक्कावन्न.
हा हा बरोबर. मित्रांनो आपण हा जो फार्म बघू शकतोय ना, तर हा एलिव्हेटेड प्लॅटफॉर्म वरती आहे, काही उंचीवरती त्या फळ्या लावलेल्या आहेत.
कसं झालं, आपण ज्यावेळेस गोट फार्मची सुरुवात करायची होती म्हणजे जॉब सोडून नंतर आम्ही पहिले गावाला आलो.
हम्म. बरोबर.
आता मला शेळीपालनच करायचं होतं आणि सानेन हेच करायचं होतं.
हम्म.
मग आल्यानंतर मला जे आपलं जुनं स्ट्रक्चर होतं त्या दोन त्याच्यामध्ये साधारण दोन वर्ष आपण तिथं शेळीपालन केलं आहे.
बरोबर. हा,
त्या दोन वर्षात मला तिथं खूप अडचणी आल्या.
म्हणजे तुम्ही नोकरी सोडून आल्यानंतर तिथंच चालू केलं परत, जे आहे ते कंटिन्यू केलं.
हो, तिथंच चालू केलं. दोन वर्षामध्ये इतका त्रास झाला की जे पिल्लं होते त्यांना खूप सारे इन्फेक्शन व्हायचे, कारण की ते आपलं मातीवरती होतं.
हम्म. बरोबर.
आणि दोन वर्षामध्ये माझे पूर्ण दोन लॉट फेल गेले.
फेल गेले.
मग त्यामध्ये आपल्याला जे काही गोष्टी लक्षात आल्या, म्हटलं आपण जमिनीवरती हे शेळीपालन व्यवस्थित करू शकत नाही, कारण की सानेन ही व्हरायटी थोडी सेन्सिटिव्ह आहे.
अच्छा अच्छा. हम्म
यांना आजाराचे प्रादुर्भाव जास्त होऊ शकतात जर
म्हणजे जर ओलावा असेल किंवा जास्त दाटी वगैरे.
ओलावा असेल, तुमचं लक्ष कमी असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतात.
बरोबर. हम्म
त्यासाठी मग हा एलिव्हेटेड गोठा बनवला.
बरोबर.
आणि आपल्या भागात कसं होतं, इथं पाण्याचं प्रमाण जास्त होतं, मग पावसाळ्यात इतकं पाणी येतं तर मग आपण ग्राउंड लेवलला करू शकत नाही.
हम्म करू शकत नाही. बरोबर.
हो.
मग सर आता ज्यावेळी तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये उतरले, मग आता तुमच्या जुन्या शेळ्यांपासूनच ही पैदास झालेली आहे की तुम्ही परत कलेक्ट केल्या काही?
काही जुन्या शेळ्यांची पण आहे, काही नवीन पण कलेक्ट केले.
बरोबर. आता सध्या तुमच्याकडे मदर स्टॉक किती आहे आणि मेल किती आहेत आणि पिल्ल किती आहेत सध्या?
आता आपल्याकडं मोठे मदर स्टॉक आहे पंचवीस आणि लहान पिल्लं पण साधारण एक पंचवीस एक आहेत.
बरोबर.
आणि त्यासाठी आपला ब्रीडिंगसाठी आपल्याकडे दोन मेल आहेत.
ते पूर्ण प्युरिटी जपायचं काम चालू.
पूर्ण प्युरिटीचं पाहिजे. आणि सानेंमध्ये आपल्याला ब्लड लाईनला खूप महत्त्व द्यावं लागतं, कारण की बाकीच्या जातीमध्ये कसं होतं, कलरफुल असतात.
हम्म हम्म बरोबर.
कलरफुलमध्ये तुम्ही इनब्रीडिंग जरी झालं तरी लक्षात येत नाही.
हा हा हा
तसं सानेंमध्ये तुम्हाला इनब्रीडिंग चालतच नाही.
चालतच नाही. अच्छा.
हा, म्हणजे इनब्रीडिंग जर कान कानाचे स्ट्रक्चर सगळ्यात मेन म्हणजे इनब्रीडिंग झालं का सानेंमध्ये कलर येतात.
हा, त्याचं कानाचं स्ट्रक्चर वगैरे सगळ्या काही गोष्टी चेंज होऊन जात्या पूर्ण. हम्म बरोबर.
म्हणजे जे सानेन व्हाईट आहे, व्हाईट हा
तर ते म्हणजे राहत नाही, ते लगेच समजून येतं क्रॉस मध्ये म्हणून.
हो, ते तपकिरी येईल, थोडंसं वेगळा कलर येईल.
बरोबर. मग सर आता अं, सानेनच का, मग याची म्हणजे आपण वैशिष्ट्य कशी सांगू शकतो बा?
तर सानेनच का म्हणण्यापेक्षा शेळीपालन कुठलंही केलं तुम्ही तर चांगलंच आहे.
हम्म
आपण साने निवडण्याचं कारण एवढंच का ज्यावेळेस आपल्याकडं एक एका शेळीपासून आपण सुरुवात केली होती, आपल्याला ज्या प्रकारे त्याला कस्टमर यायचे, कारण की मागणी भरपूर आहे, पुरवठा कमी आहे, म्हणून आपण ती ब्रीड कंटिन्यू केली.
हम्म हम्म पुरवठा कमी आहे, बरोबर. कंटिन्यू.
आपल्याकडे दुसरी असती कुठली ब्रीड तर कदाचित आपल्याला हे लक्षात नसतं आलं.
हा हा
आज सानेंमध्ये पूर्ण भारतामध्ये याची क्वांटिटी खूप कमी आहे, मग त्यामुळं कसं होतं, याचे सप्लाय कंटिन्यू चालूच राहतो, मागणाऱ्यांची संख्या भरपूर आहे.
हा हा बरोबर. मग आता ज्यावेळेस आपण यांची डिलिव्हरी होते, पिल्ला वगैरे होतात, तर त्याचं संगोपन तुम्ही कसं करता? पहिल्या दिवसापासून तर विक्रीपर्यंत जो प्रवास आहे तो कसा करता?
आता यांची जी लहान पिल्लं, जन्मलेली पिल्लं आहेत, त्यांची आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते.
हम्म
साधारण एक सात ते आठ दिवस आहे ना, त्यांच्यावर बारकाईने लक्ष द्यावं लागतं.
बरोबर.
दूध वगैरे पाजून व्यवस्थित निवारायला ठेवायला लागतं, खास करून रात्रीचं.
हम्म
आणि आपल्याकडं बहुतेक करून पावसाळा आणि थंडीमध्येच पिल्लं होतात.
हा हा
मग त्या टायमिंगला तुम्हाला थोडं जास्त काळजी घ्यावी लागते.
म्हणजे काळजी घ्यावीच लागते.
हां,
मग आता हे जे पिल्लं तयार होणार आहे त्याचं विक्री व्यवस्थापन कसं असतं तुमच्याकडे?
पिल्लं झाल्यानंतर चार महिने आपण दूध पाजतो त्यांना.
हम्म.
मग चार महिन्याची पिल्लं झाली तर मग आपण त्यांचं दूध बंद करतो.
बंद करायचं.
हां, मग पूर्ण चाऱ्यावरती आणतो त्यांना. आणि कमीत कमी आपल्याला विक्रीला सहा ते सात महिन्याचं पिल्लू ज्यावेळेस होईल तिथून पुढे आपण विक्री त्याची चालू करतो.
हम्म. मग आता सध्या जे काय आपण मागं बघतोय हे तुमचे पिल्लं वगैरे आहेत, तर अं, तुमचं आता सध्या विक्रीसाठी काय आहे का फार्मवरती?
हां,
म्हणजे कसं शेतकऱ्यांना जर सानेंमध्ये उतरायचंय तर मातोश्री सानेन गोट फार्मला कॉन्टॅक्ट केला तर चालतोय का?
हम्म. हा, चालतोय की. आपल्याकडं अं, अजून छोटी पिल्लं आहेत, म्हणजे काही दोन महिन्याची आहेत, काही अडीच महिन्याची आहेत.
हम्म हम्म. बरोबर.
अं, विक्रीसाठी अजून आपल्याकडे जास्त आलेले नाही आहेत.
हा हा
अं, एक सात ते आठच पिल्लं आहेत विक्रीला.
बरोबर.
आणि साधारण अजून एक दोन तीन महिन्यानंतर आपल्याकडं अजून काही पिल्लं विक्रीला येतील.
असं. मग सर एक प्रश्न असा एक येतो की गाभण शेळ्या, पिलं आणि ब्रीडर असे जर कोणाला जर काही रिक्वायरमेंट असेल तर तुमच्याकडे काय काय उपलब्ध असतं?
हां. हम्म. अं, आता कसं होतं, आपल्याकडं ब्रीडर दोनच आहे, त्यामुळं आपण ब्रीडर नाही देऊ शकत.
हम्म हम्म.
त्यामुळं आपण काय करतो, गाभण शेळी देतो. का काहींची रिक्वायरमेंट असते, आम्हाला गाभण नाही अशी शेळी पाहिजे, अं, हा पाट पाहिजे किंवा अं, शेळी खाली असेल तरी चालेल.
म्हणजे अ, फक्त अ, लागवडी योग्य पाट पाहिजे. हा हा
मग आपण त्यांच्या कस्टमरच्या गरजेनुसार आपण त्या पद्धतीने विक- विक्री करतो.
बरोबर. मग आता सध्या तुमच्या फार्मवरती फिमेल म्हणा किंवा अ, पिलं म्हणा असे काही क्वांटिटी आहेत का विकण्याजोग्या?
आपल्याकडे आता सध्या फिमेल आहेत. अं, आता जस्ट पावसाळा चालू आहे, हा ब्रीडिंग सीझन आहे, त्यामुळं आता ब्रीडिंग होते.
हा हा बरोबर.
साधारण एक महिन्यानंतर आपल्याला ते लक्षात येतं का कुठली गाभण आहे कुठली नाही आहे, त्या हिशोबाने आपण विक्री चालू करतो.
हा, गाभण आहे किंवा नाही, बरोबर. अच्छा, मग सगळ्यांचं एक मत असतं की बाबा अ, विक्री किंमत कुठपर्यंत जाऊ शकते? जसं की समजा आता अ, एक गाभण शेळी घ्यायची आहे आणि ती समजा चार दातावरती आहे, दोन दातावरती आहे, किंवा मग अ, लहान पिल्लं घ्यायची, ते वयानुसार तुम्ही विक्री कशी करता आणि त्याची किंमत कशी असते?
हम्म. आता जी लहान पिल्लं आहेत त्या- त्यांची विक्री आपण क्वालिटी वाईज करतो.
हा हा हा
तर मग कमीत कमी त्यांची किंमत असते साधारण पंधरा हजार रुपये,
अच्छा, पिल्लांची किती महिन्याचे म्हणले तुम्ही?
अं, सहा ते सात महिन्याचं पिल्लू.
अच्छा, बरोबर.
आणि पंधरा हजारपासून त्यांची किंमत साधारण एक चाळीस हजारापर्यंत पण असते, जशी त्याची क्वालिटी असेल तशी.
अच्छा अच्छा अच्छा, ह्या ज्या भागामध्ये सानेंवरच जास्त फोकस होतोय, म्हणजे जसं की आता समजा आपण बघितलं की केव्हीके नारायणगाव तिथले पडवळ सरांनी पण जे काही दाखवलंय तर बऱ्यापैकी ह्या ठिकाणी साने सानेन जे आहे डेव्हलप झालेले आहे. मग असं तुम्हाला वाटतं की नारायणगावचा हा जो परिसर आहे हा सानेंसाठी बेस्ट झालाय असं तुम्हाला वाटतंय का?
बेस्ट झालाय म्हणजे अं, ह्या परिसरात अं, आधी एकदम मोजक्या शेळ्या होत्या.
हम्म, हम्म.
त्यातून पहिला इथं आपला फार्म चालू झाला.
बरोबर.
म्हणजे घरी एक दोन एक दोन पाळायचे लोक, पण फार्म म्हणून आपला पहिल्यांदा इथं चालू झाला स्वतःचा.
तुमचं स्वतःचा पहिल्यांदा झाला.
आणि इथं आपल्या परिसरामध्ये जे लोक आहेत जे गावठी पाळायचे, ते काय व्हायचं, आता वडील आमचे एक्स सर्व्हिसमॅन आहेत, एअरफोर्समध्ये होते.
हम्म. हा. हम्म. अच्छा अच्छा.
ते गावाला आल्यानंतर त्यांनी कसं आपल्याला दोन पैसे मिळतात ते, व तुम्ही पण दोन पैसे मिळवा या हेतूने प्रत्येकाला ब्रीडिंग करून दिली, ब्रीडिंग करून दिली.
हम्म. म्हणजे गायडन्स केलं, ब्रीडिंग करून दिली,
त्यामुळे झालं काय, गावठी हळूहळू कमी कमी होत गेल्या आणि ते सगळ्यांकडं सानेनच व्हरायटी, हा सानेन
सानेन वाढत गेलं. हा बरोबर आहे, दुधाला पण एकदम व्यवस्थित आहे आणि सगळ्या काही गोष्टी आहे.
हो.
मग सर आता तुम्ही जे काही चाऱ्यावरती काम करताय तर सुक्या चाऱ्यामध्ये तुमच्याकडे काय काय आहे आता सध्या?
आता आपल्याकडं सोयाबीनचा भुसा असतो, त्याच्यानंतर हरभऱ्याचा भुसा असतो आणि हे ड्रायमध्ये असतं.
हा बरोबर.
नंतर कॉन्सन्ट्रेटेडमध्ये मुरघास असतो आपल्याकडं आणि हिरवा चाऱ्यामध्ये आपल्याकडं दोन तीन व्हरायटी असतात, म्हणजे मका असते, स्मार्ट नेपियर आहे.
हम्म. अच्छा, स्मार्ट नेपियर वगैरे.
हां, मग हे आपण कंटिन्यू त्यांना बारा महिने देतो.
बरोबर.
मग तुती पण असते आपल्याकडं, असं वेगवेगळ्या प्रकारचं.
म्हणजे असं वेगवेगळा चारा द्यायचा.
हो.
तर मग आता हे जे तुमचं संपूर्ण दिवसभराचं नियोजन वगैरे जे काय आहे ते कसं असतं, म्हणजे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत?
सकाळी उठल्यानंतर आहे ना, पहिलं आपण ज्यावेळेस गोठ्यात येतो, सगळ्यात पहिलं होतं ते क्लिनिंग होतं.
हम्म.
त्यांच्या गावानी असतात, त्यांच्या पायाखालचे लेंड्या वगैरे असतात, हा ते सगळं क्लिनिंग होतं.
बरोबर. हा म्हणजे ज्या वरती शिल्लक राहिल्या त्या लेंड्या,
क्लिनिंग झाल्यानंतर जी छोटी पिल्लं आहेत त्यांना सकाळी सकाळी दूध पाजलं जातं.
दूध दूध वगैरे. बरोबर.
दूध पाजल्यानंतर त्यांना परत सेपरेट करून मग प्रत्येकाला चारा वगैरे द्या द्यायला लागतं.
हम्म.
मग आता कसं आहे, सकाळी सकाळी आपल्याकडं ड्राय चारा असतो, मग हरभऱ्याचा भुसा असेल किंवा इतर कुठलाही भुसा असेल तो भुसा दिला जातो.
हा म्हणजे भूस वगैरे काय असेल. बरोबर
त्याच्यानंतर मुरघास दिला जातो. मुरघास दिल्यानंतर मग परत हिरवा चारा दिला जातो.
बरोबर. म्हणजे
आणि एकदा सकाळी आपण त्यांना पूर्ण चारा दिला का मग त्याच्यानंतर चार वाजेपर्यंत आपण त्यांना काही देत नाही, रेस्ट कंडिशन असते.
हम्म. म्हणजे रेस्ट कंडिशन असते पूर्ण.
चार वाजल्याच्या नंतर पुन्हा त्यांना चारा देतो आपण.
बरोबर.
चारा दिला का संध्याकाळी एक साडेसात आठ वाजायच्या दरम्यान परत पिल्लं वगैरे पाजावं लागतात.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ज्यांचं बंद झाले पिल्लं पाजायचे त्यांचं दूध वगैरे काढून घेतो आपण आणि मग रात्री त्यांना.
हा हा. अच्छा अच्छा. मग सर आता हा ही जी ब्रीड आहे ही दुधासाठी जी काही फेमस आहे, तर तुम्ही दूध विक्री करता का?
साहेब कसं आहे, आता सानेंचं बऱ्याचशा लोकांना गैरसमज झालेला आहे. आपल्याकडं मी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे जी पहिली शेळी होती ती चार लिटर पर्यंत दूध द्यायची.
हम्म. बरोबर
त्यावेळेस त्यांची क्वालिटी इम्पोर्ट क्वालिटी होती.
बरोबर.
आणि आता इनब्रीडिंग भरपूर भागात झाल्यामुळं आपल्याला जो प्रॉपर मेल पाहिजे तो मेल त्या पद्धतीचा मिळत नाही किंवा ती क्वालिटी मिळत नाही,
हा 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 म्हणजे ते एक कुठंतरी एक त्याच्या क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज व्हायला लागला असं.
कॉम्प्रोमाइज व्हायला लागले. आणि जोपर्यंत इम्पोर्ट परत येणार नाही भारतात तोपर्यंत हा तोपर्यंत परत आपल्याला तेवढं ब्लड ब्लड लाईन मेंटेन करता येणार नाही.
हम्म बाहेरची ब्रीड जोपर्यंत भारतात येत नाही तोपर्यंत. बरोबर.
आजही आपल्याकडं काही शेळ्या त्या पद्धतीच्या आहेत जे तीन लिटर ते चार लिटर पर्यंत दूध देतात, पण ते सगळ्या बिना शिंगाच्या शेळ्या आहेत,
हा हा अच्छा अच्छा म्हणजे याच्या शिंगावाल्या शेळ्या यांचं दूध त्यांच्या कम्पॅरेटिव्ह कमी आहे.
त्या त्यांच्या तुलनेत कमी येतं. काही कंट्रीजने त्याच्यामध्ये संशोधन करून त्यांचं दुधाचं प्रमाण वाढवले.
हा वाढवलंय.
आता भारतातच एकमेव प्रॉब्लेम असा आहे, आपल्याकडं शेळीपालन ह्या विषयावरती संशोधन होत नाही, त्याच्यामुळं आपल्याकडं ही जी क्वांटिटी जी आधी जास्त होती चार पाच लिटरची, ती हळूहळू कमी होऊन साधारण एक अडीच ते तीन लिटरपर्यंत आलेली आहे.
<laughs> हा हा बरोबर बरोबर.
सध्या आपण दूध विक्री करत नाहीये, कारण की कसं होतं, ज्यावेळेस तुम्ही दूध विक्री करायची, जसं आपण गायींना ॲडिशनल खुराक देतो, चारा देतो, त्या पद्धतीने यांना दुधासाठी ॲडिशनल खुराक द्यावा लागतो, वाढवावा लागतो.
हम्म बरोबर. हा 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 म्हणजे खुराक वाढवावा लागतो.
आणि त्याच्यासाठी कमीत कमी तुमचे शंभर ते दोनशे शेळ्या पाहिजे, ज्यावेळेस तुम्ही तेवढ्या क्वांटिटीमध्ये दूध कलेक्शन वगैरे करून पाठवू शकता.
खुराक देऊन आणि सगळं म्हणजे दूध कलेक्शन वगैरे होऊन सगळं. बरोबर बरोबर.
तुम्ही पाच आणि दहा लिटरसाठी दूध कुठपर्यंत घेऊन जाणार, तुमचं ते कॉस्टिंग परवडत नाही.
हा ते पण बरोबर आहे. मग आता खाली झाडायचं वगैरे असेल तर ते किती दिवसातून करता तुम्ही?
नाही, आपण शक्यतो खाली काहीच करत नाही. खाली आपण सहा सहा महिन्यांनी ते जे काय साठलेलं खत आहे,
हम्म. हा कारण इथं हवा पण खूप आहे, ते वाळून जात आहे लगेच.
हो, इथं सगळ्यात मेन प्लॅटफॉर्मचा आपल्याला फायदा असा होतो, यांचं जे काय मूत्र आहे ते खाली निघून जातं, ते वरती पटकन ड्राय होतं.
हम्म हम्म हा
कारण की आपण काय केलंय, पूर्व आणि पश्चिम या दोन्ही साईडला जाळी टाकलेली आहे, जेणेकरून व्हेंटिलेशनमुळं त्यांचा सुकतो पण आणि कुठल्याही प्रकारचा वास राहत नाही, आजार पण राहत नाही.
अशा पद्धतीने. हा म्हणजे लगेच सुकवा, लगेच सुकवून. हा मग सर आता ज्यावेळी आपण शेळी पालनाकडे बघतोय, आता पारंपरिक शेळी पालन आणि आधुनिक शेळी पालन, दहा शेळ्या, पंधरा शेळ्या, वीस शेळ्या अशा पद्धतीने लोकांचा एक समज आहे किंवा मी जर दहा शेळ्यांपासून जर सुरुवात केली तर चारा किती लावावा लागेल आणि पावसाळ्याचं नियोजन कसं करता येईल?
आता आपण ज्यावेळेस म्हणतो सुरुवात करायची, सुरुवात करताना तुम्ही दहा पंधरा वीस पासून सुरुवात करू शकता.
बरोबर.
का तर सुरुवात करणाऱ्याकडे नॉलेज नसतं आणि हे एक लाईव्ह स्टॉक आहे.
हम्म
लाईव्ह स्टॉकमध्ये जोपर्यंत तुम्हाला त्याचं पूर्ण नॉलेज येत नाही तोपर्यंत तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही.
बरोबर आहे. बरोबर ना.
आणि याच्यात काही आजार असे आहेत का ते तुमच्या एका रात्रीमध्ये सुद्धा पूर्ण गोठा बंद करू शकतात.
बंद करू शकता, बरोबर.
हो, त्यामुळे इथं खूप काळजीपूर्वक काम करावं लागतं. भरपूर लोकांकडे पैसा आहे, अं, त्यामुळं भरपूर लोक इन्व्हेस्ट करतात.
हा.
आता एक मध्यंतरी लॉकडाऊनचा काळ होता. लॉकडाऊनच्या काळात माझ्याकडं दिवसाला कमीत कमी पाच ते दहा लोक यायचे व्हिजिटसाठी आणि प्रत्येक जणाचं एकच होतं, बाबा मी आता मुंबईवरून आलोय, मला goatfarm चालू करायचं.
अच्छा. हम्म. goatfarm चालू करायचं आहे.
मी त्यांना प्रत्येकाला सांगायचं का तुम्ही स्वतः करणार आहात का दुसऱ्याकडून करून घेणार आहे?
बरोबर.
तर ते म्हणायचे नाही, आम्ही कामगार ठेवणार आहे. मी त्यांना सांगायचा,
मग तिथं हेच शेळीपालन इथंच चुकतंय, मग गडबड होते.
हा, मग त्यांना मी सांगायचं तुम्ही स्वतः करणार नसेल तर करू नका, पुढच्या वर्षी तुम्हाला बंद करावं लागेल.
हम्म. बरोबर.
पण ते क- कमी आहे का?
म्हणजे सक्सेस रेट खूप कमी आहे या गोष्टीतला.
तर मी तुम्हाला सांगितलं ना, मी ज्यावेळेस जॉब सोडून आलो सुरुवातीचे दोन वर्ष माझे पूर्ण व्हायला गेले, पण मला तेच करायचं होतं म्हणून मी त्याच्यात तग धरून राहिलो.
हम्म हम्म. हा, म्हणजे तुम्ही स्वतः करणारे होते म्हणून याच्यात डेव्हलपमेंट झाली, नाही तर दुसऱ्याच्या भरोश्यावर आला असतं तर बंद झालं असतं ते.
म्हणून हा नाही, मा- म्हणजे माझं स्वप्न होतं ते का मला सानेन शेळीपालन करायचंय, म्हणून मग मी ती जिद्द सोडली नाही.
हा हा हा. बरोबर. हा हा.
नाहीतर माझ्या जागी दुसरं कोण नवीन जर असता goatfarm करणार आहे, त्यांनी ते पहिल्या वर्षीच बंद करून टाकलं असतं.
हा हा. बरोबर. मग सर आता हे जे नवीन शेळी पालक आहे त्यांना असं म्हणजे प्रत्येकाला असं वाटतंय की आपण कुठेतरी ट्रेनिंग घ्यायला पाहिजे, ट्रेनिंग घेतल्यानंतर आपण शेळी पालन सुरुवात करायला पाहिजे. तर हा जो पावसाळ्याचा जो पिरियड आहे, आता स्टार्ट होतोय पावसाळा, तर ह्या पावसाळ्याच्या पिरियडमध्ये शेळ्या घेणं योग्य आहे की थोडं थांबणं गरजेचं आहे?
हो. नाही, तर पावसाळ्यात कधी पण अं, शेळ्या घ्यायच्या नाही, कारण काय होतं पावसाळ्यामध्ये अं, वातावरण पण अं, दूषित असतं.
हा.
त्यामध्ये तुम्हाला चारा बाहेरून जर आणायचं म्हटलं ते पण अं, बुरशी वगैरे भरपूर प्रमाणात येतात.
हा, भरपूर भरपूर.
आणि नवीन चालू करताय त्या टायमाला जर तुमच्याकडे आल्या आल्या आजारी पडले, तुम्हाला जास्त त्याच्यातली माहिती नसते, त्यामुळं म, शेळ्या तुमच्या मरू शकतात किंवा काही प्रॉब्लेम येऊ शकतात.
हा. बरोबर. बरोबर.
शक्यतो अं, थंडीमध्ये तुम्ही शेळ्या वगैरे घेऊन येऊ शकता,
म्हणजे पावसाळ्यात सहसा खरेदी टाळावीच.
टाळावा टाळावा.
बरोबर.
आणि पावसाळ्यामध्ये तुम्हाला सगळ्यात मेन आहे चाऱ्याचं मॅनेजमेंट.
हा हा.
पावसाळ्यात तुमच्याकडे जास्तीत जास्त मुरघास आणि सुका चारा या दोन गोष्टी तुमच्याकडे स्टॉकमध्ये पाहिजे.
बरोबर.
मुरघासामुळं तुमचं कसं आहे, बाराही महिने त्याच्यात प्रोटीन कंटेंट जे आहेत ते एकसारखे राहतात.
हम्म हम्म. बरोबर. तर मित्रांनो, सरांनी आपल्याला जी काही संपूर्ण माहिती दिली आहे त्यांच्या फार्मविषयी, खूप सारे प्रश्न असे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये कॉमन वाटतील, पण प्रत्येकाचा अनुभव हा वेगळा वेगळा असतो. जर तुम्हाला फार्मला भेट द्यायची असेल किंवा काय असेल तर सर, जर कोणाला शेतकऱ्यांना भेट द्यायची असेल तर ते कोणत्या टायमामध्ये यायला पाहिजे आणि तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तुमचा फोन नंबर पण सांगा.
तर जर कोणाला व्हिजिट करायची असेल, कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर साधारण सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या कालावधी, हा दहा ते पाच या कालावधीत कधीही आलं तर चालेल.
म्हणजे दहा ते पाचच्या कालावधीत.
तर कॉन्टॅक्ट नंबर आहे आठशे वीस आठशे एकसष्ट तेहतीस एक्क्याऐंशी.
बरोबर. हे जे काही संपूर्ण आपल्याला सरांनी जी माहिती दिली आहे त्याबद्दल अ, सरांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
आणि यासारख्या आपण अशा नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती आणत असतो. संपूर्ण गोट फार्मच्या रिलेटेड आणि नवीन नवीन गोट फार्मला भेट देऊन त्यांचे अनुभव आपण या चॅनलवरती आणत असतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.